लढत होती, जितू अपक्ष उभे होते, जनतेचा प्रतिसाद मिळाला होता. जितेंद्र गावकर मैदान मारणारच गुणाजी गावडे पहिल्या दिवसापासून सांगत होते. विजयाचं काय होतं गणित नेमकं काय, अं, कशा पद्धतीने प्रचार केला आणि निवडून आलात याचं श्रेय काय?
हा विजय मी सर्व मतदार माझ्या अ, मतदार बंधू भगिनींचे सगळ्यांचे मी आभार मानतो. सोनुर्ली, वेते, माझगाव वासियांनी मला भरभरून असा प्रतिसाद दिला. त्यांचे ऋण मी कसे फेडू हेच मला समजत नाही. आणि माझा विजय हा नसून आमच्या माझगाव, वेते, सोनुर्ली जनतेचा विजय होता. आणि माझे दोन खंबीर असे आमचे गावचे सरपंच खोल माझ्या पाठीशी राहिले आणि आमचे खरं मार्गदर्शक, कुठे कुठेही त्रुटी राहू नये ही दक्षता घेतली आमचे मिठबावकर, माजी सरपंच मिठबावकर साहेब यांनी. त्याचवेळी माझा विजय हा नक्की होता. ज्या दोन साथीदारांनी मला ज्यावेळी साथ दिली त्यावेळी विजय हा माझा नक्की ठरलेला होता. आणि मी ह्या मतदार बंधू भगिनींचे खूप खूप आभारी आहे.
कुणाच्या तरी हट्टापायी ओपनची सीट ओबीसीला लादली गेली आणि आबा सावंत यांनी अ, मराठा म्हणून त्यांचं स्वतःचं अ, माघार घेतली, बलिदान दिलं, काय सांगाल?
मी आबा सावंतचे खूप खूप आभारी आहे. आणि मी आज हा विजयोत्सव आहे, मी कोणावरही टीका करणार नाही, बोलणार नाही, कारण मला काम करायचं आहे. माझं बोलणं कमी, मीडियाशी सुद्धा कमी असतं बोलणं, पण मी कामाचा माणूस आहे आणि काम मी करून दाखवणार. आणि कामाची प्रचिती तुम्हाला ह्या पाच वर्षात दिसेल. माझगाव डेव्हलप, वेती आणि सोनुर्लीला बऱ्यापैकी मी डेव्हलप करून दाखवणार.
पहिल्या दिवसापासून सरपंच गुणाजी गावडे हे खंबीरपणे अ, पहिल्या दिवसापासून सांगत होते, कुठल्याही परिस्थितीत माझा मित्र जितूला निवडूनच आणेल. हा एवढा प्रचंड बुलंद आत्मविश्वास कसा होता?
नक्कीच आपण अ, बघितलं आता गेले कित्येक दिवस आपण प्रचार करतोय. आमचे मिठबावकर असतील, वेतिये गावचे.